नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Marathi Top 10 YouTube चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 5 सर्वात मोठ्या कंपन्या, ज्या राज्याच्या आणि देशाच्या आर्थिक वाढीमध्ये मोठा वाटा उचलतात. या कंपन्या कोट्यावधीची उलाढाल करतात आणि लाखो लोकांना रोजगार उपलब्ध करून देतात. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, Reliance industries limited. महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्वात मोठी कंपनी म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीज. ही कंपनी तेल शुद्धीकरण, पेट्रोकेमिकल्स, टेलिकॉम आणि रिटेल क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. रिलायन्सचे मुंबईत मुख्यालय असून जिओ, रिलायन्स रिटेल आणि रिलायन्स पेट्रोलियम ही त्यांच्या प्रमुख शाखा आहेत. नंबर 2, टाटा समूह. टाटा समूह हा भारतातील सर्वात प्रतिष्ठित आणि जुना उद्योग समूह आहे. Tata Motors, Tata Steel, Tata Consultancy Services, Tata Power आणि टाटा केमिकल्स या त्यांच्या प्रमुख कंपन्या आहेत. Number 3, Hindustan Unilever Limited. घराघरात वापरली जाणारी अनेक उत्पादने तयार करणारी कंपनी म्हणजे हिंदुस्तान युनिलिव्हर. साबण, डिटर्जंट, सौंदर्य प्रसाधने, खाद्यपदार्थ आणि पेये यामध्ये या कंपनीचा मोठा वाटा आहे. Number 4, Mahindra and Mahindra. Mahindra and Mahindra he automobile क्षेत्रातील आघाडीची भारतीय कंपनी आहे. SUV, tractors आणि इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये ही कंपनी अग्रेसर आहे. तसेच महिंद्रा फार्म इक्विपमेंट आणि महिंद्रा टेक यासारख्या उपकंपन्याही मोठ्या आहेत. Number 5, Larsen and Toubro. Engineering आणि कन्स्ट्रक्शन क्षेत्रातील सर्वात मोठी भारतीय कंपनी म्हणजे लार्सन अँड टुब्रो. ही कंपनी रस्ते, पूल, मेट्रो प्रकल्प, बांधकाम आणि डिफेन्स क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर काम करते. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप 5 सर्वात मोठ्या कंपन्यांची माहिती. या कंपन्यांनी केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारताचा विकास घडवला आहे. तुम्हाला यापैकी कोणती कंपनी सर्वात जास्त आवडते हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशाच रोचक माहितीसाठी आमच्या Marathi Top 10 चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.